नमस्कार मित्रांनो, HS Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी काल सातारमधून गुजरातला आलो आहे. तर रात्री काही तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण रात्री खूप अंधार होता व माझ्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी पण खूप डाऊन होती. ही बघा ट्रॅव्हल्स. गाडी आत्ता नाश्त्यासाठी थांबलेली होती, आता चालू झाली, आता निघालो आम्ही. इथे चार्जिंगचा प्लग आहे, तर बॅग ठेवण्यासाठी. बघा सूर्य. तर मित्रांनो, मी आत्ता आलो आहे हॉटेलमध्ये. तर हॉटेलमधली ही बघा रूम. गुजरातला हॉटेलमध्ये आम्ही स्टे केलेला आहे. हे हॉटेल. आकुबाई, ईश्वर, केदार हे त्या रूममध्ये बसलेत. माझं आता इथलं आवरून झालेलं आहे, आता जाऊया पलीकडच्या रूममध्ये. चला. हा बघा रूम. हा आकुबाई आणि हा बघा बापू आमचा म्हणजे ईश्वर आणि हे सारखा आणि इथली गॅलरी बघा, हे गुजरात. हं? बोला बोला, तुम्ही काय बोलायचे?
आयो बरोबर.